नमस्कार, आपण पाहत आहात just call me news 24 Solapur. मी हेमंत निंबर्गी सर. बंडल सरकारच्या बंडल बहिणी, बंटी बरोबरच बबली पण करोडपती. युती सरकारने जुलैमध्ये विधानसभा डोळ्यासमोर ठेवून काहीतरी द्यायला पाहिजे लोकांना, जर मतासाठी पैसे वाटले तर डोळ्यावर येईल म्हणून युती सरकारने काय केलं की मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना सुरू केली. त्यांना दर महिना 1500 रुपये चालू केले. चांगली अभिमानाची गोष्ट आहे. पण ती ही योजना होती कोणासाठी होती? ज्या महिला निराधार आहेत, कष्ट करतात, ज्या विधवा आहेत, धुणे भांडे करतात, झाडू मारतात, ज्यांना कोणाचाच आधार नाही, ज्यांना मूल नाही, बाळ नाही, ज्यांना कोणी सांभाळायला नाही आहे, त्यांना दर महिन्याला एक तुटपुंजी म्हणून निदान जगण्यासाठी एक 1500 रुपयाची योजना सुरू केली आहे. खूप चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. मला पण अभिमान वाटला की युती सरकार काहीतरी करत आहे. परंतु यामध्ये असं झालं की नंतर नंतर असं लक्षात आलं की ही जी योजना आहे, ही योजना ही फक्त लाडक्या बहिणी आणि लाडक्या बहिणींनी भरघोस मतदान केलं, भरघोस मतदान केलं आणि विधानसभेला युतीचं सरकार आलं. त्या युतीच्या सरकारमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस म्हणजे देवाभाऊ, त्याचबरोबर नाथांचे नाथ म्हणजे आताचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तेव्हाचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब म्हणजे नाथांचे नाथ, आणि त्याचबरोबर दुसरा एक चेहरा म्हणजे अजितदादा पवार. आता दादांच्याबद्दल बोलूच नाही आपण, कारण का तर अलीकडं दादा आणि काका ही नावं फार बदनाम झालेली आहेत. सिंचन घोटाळ्यामध्ये दादा अगोदर सापडले होते, परतनं क्लीन चिट मिळाली, परतनं सरकारमध्ये आले. त्यानंतरनं दादांनी पण अशी काही वक्तव्य केली आहेत, धरणात पाणी नाही तर मी काय मुतू का, असं दादा म्हणाले होते एकदा भाषणात.
त्यानंतरनं एकदा असं पण म्हणाले होते, गावात जर लाईट नसेल, अंधार होतेल तर बरं झालं, तेवढीच लोकसंख्या वाढेल. असा माणूस, ज्या माणसाला बुद्धी नावाचा प्रकार नाही आहे, असा माणूस काहीही बेताल वक्तव्य करतो आणि नेहमीच चर्चेत राहतो. आणि अशा माणसाने बरेचसे वक्तव्य केले आहेत. मग आता हे तिघांचं सरकार आहे. तिघांच्या सरकारमध्ये देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, आदरणीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, ह्या तिघांचं सरकार आहे. म्हणजे तिघांचं एक बंडल झालं. आणि नंतर ना ही जेव्हा योजना पसरत गेली, चांगली गोष्ट आहे, आनंद वाटला मला पण, अभिमान वाटला की युती सरकार महिलांसाठी काहीतरी करत आहे. महिलांसाठी 50% आरक्षण झालं, चांगली गोष्ट आहे. महिलांसाठी काही योजना STमध्ये 50% तिकीट माफ केलं, अशा युती सरकारनं बऱ्याचशा घोषणा केल्या, चांगल्या घोषणा केल्या आहेत. परंतु माझं मत असं होतं की ज्या माणसाला खरंच गरज आहे त्या माणसाला महिला 1500 रुपये मिळायला पाहिजे होते. परंतु त्यामध्ये त्यांनी असे जाहीर केले की सरसकट आम्ही 1500 रुपये देणार. मग त्यामध्ये ज्या महिला गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, ज्या महिलांकडं फोर व्हीलर आहेत, ज्या महिला करोडपती आहेत, त्यांनासुद्धा 1500 रुपये मिळाले. पण त्यांचं पण काम होतं की आपल्याला एवढा पैसा मिळतो आहे तर हे 1500 रुपये घेऊन आपण काय करायचं. आपल्याच 1500 रुपये जर आपण नाही घेतले तर तेच 1500 रुपये एखाद्या गरीब महिलेला मिळेल, तिच्या घराला आधार होईल, तिच्या संसाराला आधार होईल, असं ह्या महिलांनी पण ठरवलं पाहिजे होतं. परंतु तसं अजिबात झालं नाही. आता सरसकट 1500 रुपये चालू झाले. सरसकट म्हणजेच सर्वांनी अर्ज केला. पण काही अशा पण काही महिला आहेत, मी पाहिलेल्या आहेत, त्या स्वतः म्हणाल्या मी डॉक्टर आहे, मला गरज नाही आहे पैशाची 1500 रुपयाची, कारण का तर माझ्या बदल्यात बाकीच्या एखाद्या माझ्या भगिनीला जर 1500 रुपये मिळाले तर तिच्या आयुष्याचं कल्याण होईल. अशा पण काही महिला आहेत. मी सगळ्याच महिलांना दोष देत नाही आहे, परंतु काही 80% महिला आहेत परिस्थितीनं बेकार आहेत, खचलेल्या आहेत, आधार नाही आहे, अडचणी आहेत, सोलापुरात कामधंदा नाही आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापुरात काही चालूच देत नाही आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते ते तर 2.5 दिवसच मंत्रालयामध्ये आले, म्हणजे सगळीकडं घर कोंबडा मुख्यमंत्री म्हणून प्रसिद्ध आहे. त्यांनी तर काय केलं की गरिबांसाठी शिवभोजन योजना चालू केली, नंतर ना शिववडा चालू केला. आणि तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, आमच्या शिवरायांची कीर्ती एवढी मोठी आहे आणि तुम्ही त्याला वडापावचं नाव देता, भोजनाचं नाव देता. महाराजांची ख्याती खूप मोठी आहे आणि असे काही भुरटे बिरटे आले, भामटे आले, ते स्वतःला स्वयंघोषित जाणते राजे म्हणू लागले. परंतु मी म्हणतो छत्रपती शिवरायांशिवाय मी कुणालाही जाणता राजा म्हणत नाही, कुठल्याही भामट्याला म्हणत नाही. कारण का तर मी कुठल्याही भामट्याला जर जाणता राजा म्हटलं तर तो माझ्या शिवरायांचा अवमान आहे.
असंच होत गेलं आणि आज सरकारवर कर्जाचा बोजा पडलेला आहे. आणि हे जे नेते आहेत, पुढारी आहेत, करोडपती आहेत, ह्यांची संपत्ती पाहिली तर यांची संपत्ती प्रचंड अशी संपत्ती आहे. आणि परवाचं जे प्रकरण झालं, हागवणे प्रकरण झालं, हागवणे प्रकरणामध्ये दादांचंच नाव समोर आलं. त्यानंतर त्यांच्या ताई रुपालीताई चाकणकर दादाला वाचवण्यासाठी पुढं आल्या. त्यानंतर त्यांच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक झाली. त्यानंतर बऱ्याचशा महिलांनी त्यांना अवाच्य भाषेत, असल्या खालच्या भाषेमध्ये बोलल्या की असं वाटतंय की आता राजकारणामध्ये महिलांनी नाही आलेलेच बरं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी घटना घडली, ही घटना घडत असताना आता त्यामध्ये ह्या योजनेचा लाभ जे आहे, ज्यांना आता छाननी सुरू झाली आहे की मग हे एक तेव्हाच करायला पाहिजे होतं, ज्यांना खरीच गरज आहे त्यांना पैसे मिळायला पाहिजे होते, परंतु ज्यांना गरज नाही आहे त्यांना पैसे देण्यात आलेले आहेत. आणि बऱ्याचशा महिलांनी ज्यांच्याकडं फोर व्हीलर आहेत, हे तर बंटी म्हणजे राजकीय लोक आहेत, हे करोडपती आहेत, ह्यांच्याकडं पैसा आहे, गाडी आहे, बंगला आहे, सगळं आहे. त्याचबरोबर ह्यांच्याकडं गुंडसुद्धा आहेत, सगळं आहे ह्यांच्याकडं, साम दाम दंडभेद. कारण का तर कुणीकडनं तरी करून सत्ताही मिळायला पाहिजे, हे त्यांचं काम आहे. त्यामुळे त्यांनी योजना चालू केली. योजना खूप चांगली आहे, मी अभिनंदन करतो. फडणवीस साहेबांचं सुद्धा मी खूप मोठं अभिनंदन करतो, का तर असा अभ्यासू संयमी मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राला दुसऱ्यांदा मिळाला. मी अगोदरच जाहीर केलं होतं की पुन्हा येईन म्हणून, ज्यावेळेस सरकार येईल त्यावेळेस पुन्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होणार. हा माणूस हुशार आहे, परंतु त्यांचं काय तर प्लॅनिंग असेल, पुढचं जजमेंट असेल म्हणून त्यांनी अजितदादाला घेतलं, एकनाथ शिंदेला घेतलं. वास्तविक पाहता त्यांनी स्वबळावर जरी निवडणूक लढवली असती तर ते आले असते, परंतु त्यांनी अशा माणसाला घेतलं. म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजकारणामध्ये अलीकडं गुन्हेगार फार वाढत आहेत, बरेचसे गुन्हेगार आहेत, सगळ्याच पक्षामध्ये आहेत, भाजपमध्ये पण आहेत, त्यानंतर काँग्रेसमध्ये पण आहेत, राष्ट्रवादीमध्ये पण आहेत, शिवसेनेमध्ये पण आहेत. मग अशा महत्त्वाच्या ह्याच्यामध्ये हे सरकार जे आहे, तिघांचं सरकार म्हणजे तिघांचं एक बंडल झालं. ह्या बंडल सरकारच्या बंडल बहिणी आज करोडपती झालेल्या आहेत. आणि ज्या महिलांना खरीच गरज आहे त्या महिला ह्या योजनेपासून वंचित राहिलेल्या आहेत. मग त्यांना आज दारोदार फिरावं लागतं. सुरुवातीला फॉर्म भरताना केंद्रावर पैसे मागण्यात आले, तुम्हाला 1500 रुपये महिना कायम मिळणार आहेत म्हणताना तुम्ही पैसे भरावे लागतील. कुठल्या केंद्राने 200 घेतले, कोणी 300 घेतले, खूप लुटालूट झाली. परंतु नंतर जेव्हा वरनं दट्टे आल्या तेव्हा ते सगळं मोफत सुरू झालं. सांगायची गोष्टच असं आहे की महत्त्वाची गोष्ट, काम करताना सरकारने थोडासा विचार करावा. मतासाठी आणि मताच्या जोगव्यासाठी असलं काही पाऊल उचलू नये. आज सरकारवर कोट्यावधीचा भार आहे, देशाला खूप मोठं कर्ज आहे. त्यानंतरनं देवेंद्रजी पण काम करतायत, खूप मोठं त्यांचं काम आहे, अभिमान आहे आम्हाला पण. असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभणं म्हणजे महाराष्ट्राचं भाग्य आहे. खूप चांगला माणूस आहे, परंतु एकनाथ शिंदे पण आहेत, तो पण माणूस खूप चांगला आहे. दिघे साहेबांचा शिष्य आहे. दिघे साहेब म्हणजे माझे मानलेले मोठे गुरु आहेत. मागास पण एकदा म्हणलं होतं मी, असा माणूस आहे. परंतु दादांमुळं आज खूप नाचक्की झाली. हागवणे प्रकरण झालं तेव्हा दादांच्याबद्दल खूप नाचक्की झाली आणि दादांनीसुद्धा अलीकडं खूप बेताल वक्तव्य केलेत. आता पावसाळा सुरू झालेला आहे, परंतु आमच्या सोलापुरामध्ये धरण भरण्यासाठी दादांची अजिबात गरज नाही आहे. कारण का तर धरण आपोआप भरतं आहे, परंतु दरवर्षी पाणी मिळतं आहे. 6 दिवसालाच पाणी, ते धरण भरूनसुद्धा 6 दिवसाला पाणी मिळते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जाब विचारणार कोण नाही, कारण का तर आमचे सोलापूरकर फार स्वस्त आहेत, सुस्त आहेत, बेसुस्त आहेत. त्यामुळं त्यामध्ये सोलापूरकरांनासुद्धा दोष देता येत नाही. सोलापूरकर म्हणतात आमचं काय जातं आहे, आमच्या बापाचं काय जातं आहे, 6 दिवस नाही महिनाभर पाणी आलं तरी आम्ही बोलणार नाही. हे आमचे सोलापूरकर आहेत. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे आज हुतात्मा नगरीमध्ये जर लोक असं बोलत असतील तर काय आदर्श घ्यावा. फक्त मला एकच सांगावंसं वाटतं, ज्या शासनाच्या योजना आहेत, ज्यांना खरंच गरज आहे त्यांना त्या योजना मिळाव्यात. आणि दुसरी जाता जाता एकच सांगतो, ह्या बंडल सरकारच्या बंडल ज्या बहिणी आहेत, म्हणजे 80% महिला खूप चांगल्या आहेत, मी सगळ्याच महिलांना दोष देत नाही आहे, परंतु ह्या 20% ज्या भगिनी आहेत त्यांनी स्वतःहून पुढं यावं आणि सांगावं की मला ही योजना नको. कारण का तर तुमच्याकडं करोडपती आहे, कार आहे तुमच्याकडं, फोर व्हीलर आहेत, मोठमोठे तुमचे बंगले आहेत, कोट्यावधीचे तुमच्या मिस्टरांना पगार आहे, तुमची संपत्ती आहे, एवढं सगळं असताना तुम्ही त्या योजना घेऊ नका, स्वतःहून बाहेर व्हा आणि ज्या महिलेला खरंच गरज आहे त्यांच्यासाठी तुम्ही मदत करा आणि एक पुण्याचं काम करा. हे काम म्हणजे पुण्याचं काम आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जाता जाता सांगतो, तुम्ही किती जरी वाईट वागला पुढाऱ्यांना पण सांगतो, कर्माचं फळ हे हितच फेडावं लागतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामुळं मी असं म्हणतो आहे, बंटीबरोबर बबलीसुद्धा आज करोडपती झाली. कुणामुळं झाली? हे ह्यांच्यामुळं झाले. ह्यांना कळायला पाहिजे, तो योजना आखताना त्याचा आराखडा तयार करायचा, कुणाला द्यायला पाहिजे, त्याचे नियम आटीबिटी काही विचार न करता निवडणुका जवळ आल्या म्हणून ह्यांनी योजना जाहीर करून टाकली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चांगली योजना आहे, बऱ्याचशा महिलांना लाभ झाला, अजूनही लाभ होत आहे, हप्ता मिळत आहे. परंतु ज्यांना खरंच गरज नाही आहे त्यांनी स्वतःहून त्यातून बाहेर व्हावं आणि ज्या महिलेला खरंच गरज आहे त्यांना ते मिळावं, असं माझं म्हणणं आहे. धन्यवाद.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान, नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.